आज मंगल प्रसंगी इतकेच नमूद करू इच्छिते की त्यांचे व- या गंगापूजनाचा सोहळा आधी कर्मभूमीत त्यांनी तीर्थयात्रा केलेली आहे आणि मग तीर्थयात्रेचं पुण्य मिळवण्यासाठी ते गेलेले आहे. अण्णांचे वडील जगन्नाथ, अक्काचे वडील जगन्नाथ, इथेच त्यांची जगन्नाथपुरी झालेली आहे. अण्णांची आई नर्मदा, अक्काची आई मथुरा, इथेच काशी गया प्रयाग झालेला आहे. अण्णांचे जावई महेश, महेश म्हणजेच शिवाचा अवतार आणि त्या शिवामध्येच त्यांनी केदारेश्वर आणि रामेश्वर बघितलेलं आहे. आणि नातवंड, मुलं, सुना, बहीण, भाऊ, भाचे या सगळ्या गोकुळामध्ये त्यांनी द्वारकेचा कृष्ण बघितलेला आहे, म्हणून ती द्वारका. असं हे कुटुंब त्यांनी कृष्ण रूपात आणि सवंगडी रूपात ती द्वारका बघितलेली आहे. म्हणजे घरातलं चारीधाम पूर्ण करून पुन्हा तीर्थयात्रा केलेली आहे आणि यात्रेचं पुण्य मिळवलेलं आहे. म्हणून हा आज मंगल दिवस उजाडलेला आहे, गंगापूजनाचा मंगल दिवस. गंगापूजन, त्याचा एक एक शब्दाचा अर्थ सांगणार आहे मी. गम म्हणजे गंगेप्रमाणे पवित्र निर्मळ मन. गा म्हणजे गावोगावी दिले ज्ञानाचे धन. पू म्हणजे पूजन केले योगेश्वराचे आणि ज म्हणजे जनमानसात जीवन जगले आनंदाचे. न म्हणजे निरामय आरोग्य लाभो हेच मागणे आम्हा सर्व आप्तेष्टांचे, आम्हा सर्व बहीण भावांचे. जीवेत शरद शतम, जीवेत शरद शतम. तुम्हा उभयतांना निरामय आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. धन्यवाद.